हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मला गरम गरम अशी पुरी भाजी खायची खूप इच्छा झाली होती. पण आता ऐनवेळी पुरी भाजी आणणार कुठून? मग म्हटलं चला म्हटलं आपणच बनवूया. मग काय लवकर उठले, आंघोळ वगैरे केली. आज काय साडी काय घातली नाही आहे, मी गाऊनच घातला, कारण की मला कधी एकदा पुरी भाजी खाईन असं झालं होतं. किचनमध्ये आले, पटपट पुरी भाजी बनवण्यासाठी लागले. त्यासाठी लागणारं जे साहित्य होतं, जे लसूण वगैरे सोलून घेतला, कोथिंबीर निवडून घेतली, कांदा टोमॅटो चिरून घेतला. पिल्लू झोपली होती. पिल्लू उठायच्या आधी मला हे सगळं आवरून घ्यायचं होतं. मग काय पटकन कणिक मळली. कणिक मळून कांदा टोमॅटो, मी जेव्हा असं स्पेशल कोणती भाजी बनवत असते तेव्हा कांदा टोमॅटो जे आहे ते मी सेपरेट असं चिरून तेलामध्ये परतून मी मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट बनवते. पटकन एका साईडला बटाटे लावले, नाश्ता बनवला. पिल्लू उठायच्या आधी तिला झोपेतून उठल्या उठल्या काहीतरी खायला द्यावं लागतं आणि तोपर्यंत पिल्लूचा स्कूल पण होतं, म्हणून मग एका साईडला पिल्लूला भेंडी भेंडी खूप आवडते म्हणून मग भेंडी धुवून ठेवली. तिच्या डब्याला भेंडी बनवायची होती. आता पुरी भाजी बनवणार आहे म्हटल्यानंतर मग सुकी भाजी काय म्हणून मग थोडीशी मटकीची उसळ करून घेतली. असा पसारा माझा एकंदरीत पडला होता. देवपूजा पण आज मी तशीच ठेवली होती. म्हटलं थोडंसं म्हणजे आधी जी बेसिक तयारी जी आहे स्वयंपाकाची ती करूया म्हटलं, मग नंतर मग देवपूजा करता येते. मग पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा तेवढ्यात उठून नाश्ता वगैरे त्यांना दिला. ते काय मी शूट केलं नाही कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता. ते नाश्ता करून गेले. नंतर ना मग मी पण नाश्ता करण्यासाठी बसले. म्हटलं आधी काहीतरी थोडंफार खाऊन घ्यावं. आणि मला कसं झालं, प्रेग्नन्सी राहिल्यापासून मला सकाळी सकाळी 9च्या आत मला काहीतरी खाऊ लागतं, नाहीतर मग मला असं गरगरतं, पोटात मळमळतं आणि उलटी आल्यासारखं होतं. म्हणून मग थोडंसं खाऊन घेतलं. इकडं एका साईडला नंतर ना हे जे कांदा टोमॅटो लसूण आणि थोडंसं आलं जे होतं ते मी तेलामध्ये परतून घेतलं. पिलूला डब्यासाठी तिची फेवरेट अशी बटाट्याची सुकी भाजी बनवली होती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मगाशी भेंडी धुवून ठेवली होती पिलूच्या डब्यासाठी, पण नंतर म्हटलं की अरे बटाटे आपली ऑलरेडी शिजवून ठेवलेली आहेत. म्हटल्यानंतर मग एका बटाट्याची तिला अशी सुकी भाजी बनवली मी. एका साईडला तिला तव्यामध्ये गरम गरम चपाती बनवून दिली. पिलूचा डब्बा पण आता इथं बनवून झालेला आहे आणि इथं माझी भाजी पण तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी किंवा वांग्याची सुकी भाजी वगैरे बनवायची असते तेव्हा मी एक स्पेशल मसाला वापरते. तो मसाला म्हणजे हा किचन किंग मसाला मी वापरते. याने भाजी खरंच खूप टेस्टी होते. म्हणून मी नेहमी असं स्पेशल काय बनवायचं असेल तर मग त्या भाजीला किचन किंग मसाला वापरूनच मी भाज्या बनवते. चला फायनली आता इथं माझ्या सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. या पुऱ्या बघूनच माझ्या तोंडाला खरंच पाणी सुटलेलं आहे. तर मी आता असं एका डिशमध्ये मस्तपैकी हे जे आहे ते असं वाढून घेते. एका डिशमध्ये मी भाजी घेतली काढून आणि आता मस्तपैकी ह्या पुऱ्या आता तिथं लावून घेते. दिसायला तर हे वरून खरंच खूप छान दिसते आणि भाजीचा वास इतका भारी येतो ना की बास. आणि खरंच हे खूप टेस्टी बनलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.